maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मावळमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. मावळमध्ये मुसळधार पावसामुळे पवना धरणात पाणी साठ्यामध्ये वाढ आणि नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झाल्याचं दिसून येते. अनेक ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे रस्त्याचे तसेच नागरिकांचे नुकसान झालंय. राज्यात सर्वत्र पावसाने हजेरी लावली आहे. मावळ तालुक्यातील पवना धरण परिसरात गेल्या चोवीस तासात तीनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळे धरणसाठ्यात तेरा पूर्णांक सदुसष्ट टक्के एवढी वाढ झाली आहे. मावळमधील महागाव मालेवाडीकडे जाणारा अर्धा रस्ता पावसाच्या पाण्यानं वाहून गेलाय आणि त्यामुळे मालेवाडीमधील नागरिकांना महागाव गावामध्ये आणि पवनानगर बाजारपेठमध्ये ये जा करताना काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच दुधिवरे खिंडीतून लोहगड गडाकडे जाणारा रस्ता पावसाच्या पाण्यामुळे पूर्णतः खचला आहे. पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांनी दुधिवरे खिंड लोहगड गडाकडे जाताना जपून जावे. पवनानगरमधील बाजारपेठ पूर्ण पाण्याने भरलेली असल्यामुळे नंदू मारुती कालेकर आणि अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात पावसाचं मोठं पाणी साठलेलं आहे. कालेगावमध्ये लहू कालेकर या नागरिकाच्या घरामध्ये पावसाचं पाणी साठल्यामुळे रोगराई वाढण्याची शक्यता आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.